मैदान क्रमांक एक दापचरी केगवा, आपला शेवटचा पुकार. चला मैदानाचा ताबा घ्या. दापचरी वर्सेस केगवा. दापचरी आणि केगवा कोणता संघ ते इथे हजर आहे? दापचरी आणि केगवा दोन्ही संघांना शेवटचा पुकार. आपल्यासाठी दोन मिनिटं लावली जातात इथे. दोन मिनिटांमध्ये हजर नाही झाले तर दोन्ही संघांना बाद करण्यात येईल. चला दापचरी आणि केगवा.
हॅलो, दापचरी आणि केगवा. केगवा संघ त्या ठिकाणी हजर आहे. दापचरी संघ चला, दोन्ही संघ हजर होतात. पंच संतोष सुलतोल सर आणि शिवराम दुमाडा सर, आपण मॅच सुरू करायचे. आमचे स्वयंसेवक अतिशय मेहनत घेत आहेत. मॅच संपल्याबरोबर स्वयंसेवक येऊन रेषा मारतात. थोड्याशा वेड्या वाकड्या होतात पण चालेल, खूप मेहनत घेत आहेत. दोन्ही संघ त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पंच संतोष सर आणि शिवराम दुमाडा, आपण मॅच सुरू करायची. कडूपाडा दादडे आणि यशवंतनगर अ, आपण खेळण्यासाठी तयार राहायचंय. मैदान क्रमांक एक वरती जो चालू सामना आहे तो संपल्यानंतर लगेच आपला सामना होईल. कडूपाडा दादडे आणि यशवंतनगर अ, आपण दोन्ही संघांनी खेळण्यासाठी तयार राहायचंय. काही मिनिटांमध्ये चालू सामना संपेल, लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. कडूपाडा दादडे आणि यशवंतनगर अ, आपणास पहिला पुकार.
हा लॉकडाऊन ना ए नारनोले गेले लॉकडाऊन ऐसे ते गो या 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 मराठी कौलारू घर आय धीरे कौलारू घर कौलारू घर कोंडवर कोंडवर आपल्याला खोंडाचा नाही, कोंडवर नको. कमेला पावडा बसेल त्याच पाहिजे. इकडे ना एक माणूस मस्त नांगर गरिबाची असं तुला तर डबल नको फुकू मानाने त्या तुला तर छटी बसवत हे काय रे आपण दुखावला असं का काही आपली खबर काढली कारण गावात ना होळ्याचे पत्रिका
संघांनी खेळण्यासाठी तयार राहायचे. आपणास दुसरा पुकार.
कवल्या खोट.
अरे अरे बात. सामना संपायला शेवटच्या पाच मिनिट, फाईव्ह मिनिट.
मैदान क्रमांक दोन वरती दापचरे आणि केगवा हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मोहो बुद्रुक आणि वाडा या दोन संघांनी तयार राहायचंय. आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार मोहो आणि वाडा.
अरे.
दापचरे आणि केगवा हा मैदान क्रमांक एक वरती चालू आहे. तो सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच मोह बुद्रुक आणि वाडा हा सामना होईल. आपण तयार राहायचंय. आपणास पहिला पुकार मोह बुद्रुक आणि वाडा. हालोली आणि चरणवाडी हा सामना सुरू आहे. या सामन्यानंतर लगेचच त्या ठिकाणी सामना पुढील सामना सुरू होईल. वा कडूपाड कडूपाडा दादडे आणि यशवंत नगर अ दोन्ही संघांनी तयार राहायचे. काही मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत. दोन्ही संघ लगेचच या ठिकाणी उतरतील. पंच तेच राहतील. गुरव सर आणि अनंत हाडव सर हे अतिशय उत्कृष्ट असं पंचगिरी करतायत. तेच पंच पुढील सामन्यासाठी असतील. कडूपाडा दादडे आणि यशवंतनगर अ.
मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना दापचरी वर्सेस केगवा हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मोह वर्सेस वाडा या दोन संघामध्ये होईल. आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार मोह बुद्रुक वर्सेस वाडा.